शेतकरी मित्रांनो, सरकारचे कर्जमाफीचे नियोजन आणि थेट घेतला जाणारा हा मोठा निर्णय, फक्त यांनाच मिळणार लाभ, कोणाला मिळणार लाभ, अटी शर्ती, पात्रता काय असणार, संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची बातमी म्हणजे राज्यातील शेतकऱ्यांना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मंगळवारी 2 डिसेंबर 2025 रोजी मुंबईतील जे आहे आता नूतन कार्यालयाच्या उद्घाटनावेळी शेतकरी कर्जमाफी संदर्भात महत्त्वाचे विधान केले आहे. शेतकरी कर्जमाफी हा सरकारसाठी महत्त्वाचा विषय असून सरकारने आता कर्जमाफी निश्चितपणे केली जाईल अशी ग्वाही सुद्धा दिली आहे. मात्र ही कर्जमाफी करताना बँकेपेक्षा शेतकऱ्यांना अधिक फायदा कसा होईल याच्या नियोजनासाठी एक समिती ही नेमलेली आहे आणि काम करत आहे असेही स्पष्ट झालेले आहे. कारण की बँकांपेक्षा शेतकऱ्यांना फायदा कसा होणार आहे या संदर्भात आपण थोडक्यात माहिती घेऊ. मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले आहे की कर्जमाफीच्या पूर्वीच्या योजनेच्या 2017 आणि 2020 मध्ये केलेल्या कर्जमाफी जी आहे मित्रांनो, आता जी मित्रांनो शेतकऱ्यांना नेमका किती फायदा झाला हे स्पष्ट होत नाही. कारण की मित्रांनो उलट कर्जमाफीचा फायदा जो आहे बँकांना जास्त होतो असे निदर्शनात आले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दुष्ट चक्रातून बाहेर काढून कर्जमाफीचा प्रत्यक्ष फायदा कसा देण्यात येईल याचा विचार करण्याची गरज आहे. यासाठी कर्जमाफीचे जे नियम आहे, निकष आहे, काय असले पाहिजेत यावर सरकारचा विचार करत आहे. कारण की आता आवश्यकता असलेल्या शेतकऱ्यांवर सुद्धा लक्ष हे देण्यात येणार आहे. कारण की मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी यावेळी संपूर्ण कर्जमाफीऐवजी ज्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने कर्जमाफीची गरज आहे, आवश्यकता आहे, त्या शेतकऱ्यांसाठी ही योजना तयार करण्याची तयारी सुरू आहे असल्याने संकेत अशा प्रकारे दिसत आहे. कारण की याचा अर्थ येणाऱ्या कर्जमाफी काही अटी किंवा निकष घातले जाण्याची शक्यता मोठी आहे. कारण की आता जेणेकरून केवळ गरजू शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळावा यासाठी सरकारचे हे महत्त्वाचं.